Dhamangaon शहराचा लोकशाहीचा उत्सव 2 डिसेंबर 2025 रोजी साजरा होत आहे. या उत्सवात धामणगाव शहरातील प्रभाग 1अ मधून मी नरेंद्र अण्णाजी चौधरी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझे प्रभाग क्रमांक 1मधील सर्व मतदारांना आव्हान आहे की धामणगाव शहराचा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात मागील 15 वर्षापासून जो शहराचा विकास होत आहे, हा विकास असाच पुढे होण्याकरता माझी उमेदवारी आपण बळकट करावी आणि मला भरघोस मताने विजयी करावं असं मी आवाहन करतो. आणि प्रभागातील सर्व सुज्ञ मतदारांना सांगू इच्छितो की धामणगाव शहराचा पुढीलही 5 वर्षात असाच विकास होत राहील अशी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्यासोबतच याकरता धामणगावच्या नगराध्यक्षा म्हणून सौ अर्चना अरुणभाऊ अडसर रोटे अक्का यांनासुद्धा आपण माझ्याप्रमाणेच भरघोस मताने आपल्या प्रभाग क्रमांक 1मधून आघाडी द्यावी. सोबतच प्रभाग क्रमांक 1मधून महिला उमेदवार म्हणून सौ मंजिरी अतुल भोगे यांनासुद्धा आपण भरघोस मतांनी विजयी करावं असं आवाहन करतो. आणि धामणगाव शहरात ज्या मागील काही वर्षापासून ज्या समस्या राहिलेल्या आहेत, शास्त्री चौक ते सेपला शाळेपर्यंतचा रोड हा विरोधकांचा महत्त्वाचा प्रचाराचा मुद्दा सध्या सुरू आहे. परंतु मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की काही तांत्रिक अडचणीमुळे या रोडचे काम थांबले आहे. आणि या रोडचे काम थांबण्याचं खरं कारण आहे का धामणगाव शहरासाठी जी पाण्याची व्यवस्था आहे सांडपाण्याची, ती समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्याकरता या रोडमध्ये गटार योजना ही नवीन कल्पना आल्यामुळे आणि या गटार योजनेचं जे बजेट आहे ते 7 ते 8 कोटी रुपये इतकं बजेट असल्यामुळे काही तांत्रिक कारणामुळे त्याला विलंब होत आहे. पण मी तुम्हाला आश्वासन देऊ इच्छितो की धामणगाव शहरातील जो शास्त्री चौक ते सेपला शाळेपर्यंतचा रोड आहे, हा रोड आम्ही सत्तेत बसल्याबरोबर, शपथ ग्रहण केल्याबरोबर आम्ही या रोडकडे प्राधान्याने महत्त्व देऊन लवकरात लवकर या रोडचे काम पूर्णत्वास नेऊ. त्याचप्रमाणे शहराची स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य, शैक्षणिक सुविधा आणि धामणगाव शहरात जवळपास सर्वच कॉलनीमध्ये जे गार्डन झालेलं आहे, या गार्डनचं सुशोभीकरण हे महत्त्वाचे मुद्दे घेऊन मी माझ्या प्रभागातून माझी उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या वतीने दाखल केलेली आहे. आमचे आधारस्तंभ माननीय अरुणभाऊ अडसड, आपल्या मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड आणि नगराध्यक्षाच्या ज्या उमेदवार आहे आमच्या सौ अर्चनाताई रोटे अडसड यांच्या नेतृत्वात आम्ही धामणगाव शहराचा विकास ज्याप्रमाणे मागील 15 वर्षात झाला आहे, त्याचप्रमाणे पुढील 5ही वर्षात धामणगावाचं भव्यदिव्य स्वरूप आम्ही निर्माण करू आणि एक आदर्श गाव म्हणून पूर्ण महाराष्ट्रात आम्ही करून दाखवू एवढी ग्वाही देतो आणि सगळ्या मतदारांना आवाहन करतो की भारतीय जनता पक्षाचे तीनही बटन दाबून आम्हा सगळ्यांना विजयी करा. धन्यवाद.